हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, नमस्कार ताई. श्री स्वामी समर्थ. हां, असं वाटतं की आपण लगेचच भेटलेलो तिकडे.
हां. <laughs> हो ना.
<laughs>
किती छान वाटतं ना?
हो, म्हणूनच म्हटलं एकदा मी तुम्हाला बँकेत तिकडे गेले तेव्हा मी फोन केलेला. मी हा हेडफोन नाही, जाऊ द्या, ओके.
हां.
मी तेच आत्ता पूजा वगैरे करून झाली माझी, म्हटलं करूया, आज गुरुवार पण आहे, किती दिवस झाले मी करीन, वर्ष होऊन गेले हो.
हो. हां, हां, हां.
वर्ष हो माझी आता म्हणजे ओके, मी नाव सांगितलं तरी काय नो प्रॉब्लेम, पण लोकेशन सांगू का काय करू?
हां, हां.
<laughs>
फक्त लोकेशन सांगा नाहीतर मग. तुम्हाला जे योग्य वाटेल ते सांगा.
हां चालेल. हां
काही हरकत नाही.
हां ना, नाही तसं काही असं लपवण्याचं असं काही लोकांना ॲटलिस्ट कळेल तरी ना की काय असं. मला केजडे दादांचं म्हणजे
हां, स्वामी आपले कुठे-कुठे आहेत ते.
हो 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 हो.
हां, हां.
या स्वामींच्या समोरच बसले मी, 12 वाजले तिकडे.
ओह!
आणि <laughs> दुपारचे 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 वाजले, दुपारचे 12, 9 9:30 तासाचा फरक आहे.
12 म्हणजे रात्रीचे की सकाळचे? दुपारचे. हो, हो. आणि आता इथे 9:40 झालेत रात्रीचे.
हो हां, म्हणूनच मी टाईम बघितला इंडियाचा, 9 वाजले, म्हटलं तुमचे असतील हे, तर म्हटलं पटकन करूया.
हां, हां, हां.
हां, तर तुम्ही पण लगेच रिप्लाय केला मला.
हां.
हां, ओके.
हां, माझं चालूच होतंय. <chuckles> बोला, बोला. हां.
बोला. हां, सुरुवात अशी करते, म्हणजे कसं आता स्वामी सेवेत म्हणजे असं नाही म्हणणार, स्वामींची माहिती पहिल्यापासूनच होती, गिरगावात राहिल्यामुळे पूर्वी गिरगावचा मठ आहे तिकडे.
हां. बरोबर.
हां, त्याच्यानंतर स्वामींचं करायचीच मी, माझ्याकडे दुसरी पण कारण काय झालं आता हे म्हणजे केजडे दादांशी बोलायची गोष्ट म्हणजे माझ्या मुलीला ओके मी कॅनडाहून बोलते आणि केजडे दादांनी माझा फोन उचलला म्हणजे लगेच, पण ते त्यावेळेला तिकडे मठात असतात तरी पण म्हणाले ताई, ओके माझा मिस्टर कॉल करतात, असू दे, नाही ओके एनिवे राहू दे.
हां. हं. हां. अरे! हं. हं.
हां, सो नंतर काय झालं, केजडे दादा म्हणाले ताई तुम्ही मला नंतर फोन कराल का? म्हटलं हो चालेल, तू मला 4 लोक माझ्याकडे बसलेले आहेत त्यावेळेला मी काय सांगू शकत नाही.
हां, हां.
म्हटलं बरं चालेल.
हं, हं.
आणि त्यानंतर जसं आता मला आठवते पटकन आणि मला एकदम डोळ्यापुढे सगळं दिसतंय दृश्य, म्हणजे तर काय झालं, तर असं त्यांना मी फोन केला आणि त्याच्यानंतर माझ्या मुलीच्या घरी मी तिकडे इकडेच राहत होती माझ्याकडे मुलगी, पण ती आजारी होती, तिच्याकडे मी गेली आणि ती एकदम मला माझ्यावरती चिडली, म्हणजे असं ती आजारी होती सगळं झालं, चिडली.
हं. हां. हां, हां. हं. हं, हं.
आणि म्हटलं काय झालं, तेव्हा नंतर दादांना मी आल्यावर परत फोन केला, म्हणजे माझी रात्र होती आणि तिकडे सकाळ होती मला वाटते काहीतरी.
हं. हं.
हां, दादा बोलले हां बरं भाऊ ताई, कारण तुम्ही तिकडे गेलात ना, मग त्याला कळलं की म्हणजे ते बाहेरचं काय असेल त्याला कळलं की तुम्ही इकडे याच्यासाठी आलात म्हणून असं.
हां, हां. हं. हां. <laughs> हां.
तर मी त्यांना सांगितलं असं असं आहे, माझ्या मुलीला अचानक ती एकदम आजारी पडली इन the sense सायकोसिस होतं ते वगैरे, पण नंतर कळलं.
हां, हां.
पण ती माझ्याकडून इथून गेल्यापासून ती तिच्या फ्रेंडनी तिला काय म्हणतात स्मशान नाही काय म्हणतात सिमेट्रीमध्ये नव्हतं नेलं, पण एक शॉप होतं तिथे पिझ्झाचं, ते बाजूला होतं, पण कुठे कोणाचं कधी काय बसेल सांगता येत नाही ना.
हं. हां. हां.
तर ते मला दादा म्हणाले की असं झालेलं आहे, तर तू असं असं कर.
हं.
म्हणूनच ते म्हटलं तर दादा कसं करू मी तिथे गेल्यानंतर? काही नाही म्हणे, तू जप सुरुवात कर घरी आणि ते विभूती घेऊन जा आणि तिथे फू कर. आणि मग तिथं असं दृष्ट काढ म्हणून सांगितले त्याने.
हं, हं, हं. हां.
काळ्या कपड्यामध्ये बांधून असं काळे तीळ, काळे उडीद, काळे तीळ, काळे उडीद आणि कापूर, शुद्ध भीमसेनी कापूर आणि खडे मीठ आणि अशा पाच लवंग, सगळं असं त्या वस्तू बांधून तिची दृष्ट काढ म्हणून सांगितलं आणि तिकडेच जाळायचं ते.
हं, हां. हं. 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 हं.
तर म्हटलं बरं.
अच्छा. हं.
मग ते जाळ म्हणाले बाहेर जाळायचं आणि मग हे. पण ती तिच्याकडे कसं, मला तोच प्रश्न होता ना, तिच्याकडे ती देईल की नाही करायला, काय होईल की नाही.
हां, हां. हां.
तर त्या दिवशी आम्ही जेव्हा गेलो ना शनिवारी, त्यांनी मला सांगितलं, आता आठवत नाही किती सांगितले शनिवारचे, तिच्याकडे गेलो तर ती मला म्हणाली, मम्मी माझी दृष्ट काढशील का?
हं. हं. हां, हां.
म्हटलं हो, मी दृष्ट काढायला चालली आहे.
हं.
म्हटलं बरं झालं.
हं.
त्याने म्हटलं दारात उभी कर तिला, एक आतून कर, वरून खाली 7 वेळा असं, आणि एक तिला बाहेर आण आणि असे 7 वेळा कर.
हां, हां. हं.
तर ते जाऊ, आणि एक तिच्या पाकिटात ठेव जसं हे करायला, आणि घरात टाक.
हां. हं.
असं करून तिचा पहिला शनिवार झाला आणि मग दुसऱ्या शनिवारी ती आमच्याकडे आली, असं म्हणजे इकडे घरी आले निघून.
हं. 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 अरे बाबा!
तर ते तिला असं खूपच म्हणजे अजूनही ती कामावरती सुरुवात केलेली नाहीये तिने.
हां, हां, हां. आई गं!
आता पण ती तीच मीटिंग चालू आहे, ते सायकियाट्रिक डॉक्टरचं रिटर्न टू वर्क हे करतात ना, चेक करतात डॉक्टर ना.
हां, हां, हां.
तिचा जॉब चांगला आहे, HR adviser ती आहे आणि असंच आहे, सिंगल आहे.
हो, हो, हो.
दादा मला म्हणायचे मग तुमची मुलगी वेगळी का राहते? मी म्हटलं अहो वेगळी राहण्याचं कारणच नाही, पण जागा मिळाली म्हणून घेतली आणि ती येत जात होती, पण हे झालं असं आजारी पडली.
<chuckles> हं. हां, हां, हां.
13 वर्षापूर्वी पण तिला असं झालं होतं, पण ते ना, हा पण हे दुसरं बाहेरचं होतं ना म्हणाली दादा.
हं. हां.
तर 3 उदबत्त्या लावून ते तू जप कर, तारक मंत्र ते म्हणतेस, आणि ते तिला सांगितले ना 11 हे शनिवारी करायला.
हां. हं.
त्याच्यानंतर मग ती हळूहळू यायला सुरुवात माझ्याकडे. मला म्हणाली मम्मा मी येऊन राहू का इकडे?
हं.
म्हटलं ये ना तू आता राहायला ये, काय नो प्रॉब्लेम.
हां, हां.
तर ती मग राहायला आली आणि केरळे दादा तर मला कधी पटकन, आणि मी तेव्हाच म्हणजे केरळे दादांशी बोलताना मला असं वाटलं की मी स्वामींशीच बोलते आहे असं प्रत्येक वेळेला मला, आणि ते पटकन उचलतात.
बरोबर. हं. हं. हां, हां, हां. खरं तेच आणि ताई सेम तसंच वाटतं सगळ्यांना.
हं.
आणि ते ना त्यावेळेला जे बोलतात ना ताई, त्यानंतर तुम्ही परत त्यांना काही विचारा, त्यांना बिलकुल आठवत नाही.
हां. एक्झॅक्टली. तेच मला म्हणाले ते, की तू मला आता मी काय माहिती तुला मी काय सेवा दिली ती आणि तू रेकॉर्ड कर.
हं. हं. हां.
मला बोलले तू रेकॉर्ड कर, रेकॉर्ड करून ठेव.
हं.
तर माहीत नाही तर मग किती वेळा मग लिहून लिहून घेतलं, हे केलं, म्हणजे सगळ्या त्या वस्तू.
हं.
आणि त्याच्यानंतर त्याने मला काय सांगितलं, ते झाल्यानंतर असं एक पांढरा भात कर आणि तिथे नेऊन बाहेर ठेव.
हं.
पण ते सगळं बरं झालं तिथे.
हं.
म्हणजे मला एक्सपिरियन्स आला. ती कसं विचित्र वागत होती, काय काय करत होती, काय डोळे वगैरे असं आणि असं काय ते.
हां.
मग ती शक्ती तिला ते हे करत असणार आणि सांग या.
हो, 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 हो. बरोबर.
त्याच्यानंतर ती आता इकडे आहे, तिचं घर पण आम्ही विकलं. आता सगळं व्यवस्थित झालं.
हं.
आता मी तेच म्हणते, स्वामी जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढंच म्हणजे त्रास नाही, शक्य आहे तेवढंच आपल्याला अडचणीतून म्हणजे तारून नेतात प्रत्येक गोष्टीतून तिथं.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
आता अशी सिच्युएशन झाली आहे कॅनडामध्ये, घरं पण लोकं घेतलेल्या किमतीला जात नाहीत असं आहे. पण इथं सगळं व्यवस्थित झालं.
बरं.
आणि तुम्हाला किती दिवस मी अनुभव शेअर करते करते म्हणत होती.
हं.
आणि त्याच्यानंतर दादाने आता मला पण तो सांगते नंतर. त्याच्यानंतर मग आता तिचं कामावरती पण ती
हं. कॉन्सन्ट्रेशन.
नाही नाही काम करतच नाहीये ती. She is not return going to work असं आहे.
अच्छा.
तर ते तिला मी औषध देते अजूनही तिला माहिती नाहीये. तिला ते औषध आता बरी, आता कंप्लीट बरी झाली.
हां, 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 हां.
हे ऑगस्ट 2024ला नाही 2023ला ती आजारी पडलेली, ऑगस्ट एक्झॅक्टली.
हां, हां.
आणि 4 वेळा ती हॉस्पिटलमध्ये गेली. मी अक्षरशः स्वामींच्या इथे पुढ्यात बसून रडायची आणि सगळं मंत्र जप करायची.
हं.
मग हे स्वामी चॅनल तुमचं बघितलं, त्याच्यानंतर मी आहे दुसऱ्या ग्रुपमध्ये पण आहे, ह्यांचा तो प्रदीप दादांचा पण आहे, त्यांनाही विचारलं होतं.
अच्छा. हं.
नंतर आरोग्य सेवा पण केली होती. पण हे सगळं जी आता व्यवस्थित झाली ते केळे दादांनी मला तेच बोलले दादा की तू सगळ्यांच्या पुढ्यात मी तुला सांगत नाही, तुला सावकाश मला फोन कर, मी तुला व्यवस्थित सांगतो.
हां, हां, हां. हं. हो.
आणि त्याप्रमाणे सगळं केलं. तीन उदबत्त्या लावून ते सगळं तिचं दृष्ट काढून आणि नंतर ती आता झाली व्यवस्थित झाली, बरी आहे, इकडे आली, सगळं रेग्युलर.
हां. होईल, होईल. एकदम होईल. तर तुम्ही अनुभव शेअर केला ना ताई, तुम्हाला फार लवकरच अनुभव येईल.
हं, हं.
पण तुम्ही अजून म्हणजे ना परत एकदा ते क्लिअर करून सांगा, की नक्की काय सेवा दिली होती?
हं. हं. हं, हं. हां, सेवा म्हणजे त्यांनी काळ्या कपड्यामध्ये काळे तीळ, I think 5 का 6 ते आता आठवत नाहीत मला, म्हणजे 5-5 होते, 5 वस्तू, 5 लवंग, 5 काळे तीळ, 5 काळे उडीद आणि 5 भीमसेनी कापूर आणि 5 खडा मीठ.
हं. हां. हं. हं. अच्छा. हां, हां, हां.
ते सगळे बांधायचे असे आणि तिच्या अंगावरून असं खाली 7 वेळा उतरवायचं दारात आतमध्ये.
हं. वरून खाली, वरून खाली होतं.
हां हां, मेन एंट्रन्स असतो ना दरवाजाचा, तिकडे दारात तिला उभं करायचं, एक आतमध्ये आतमधल्या साईडला, आणि मग एक बाहेर आणायचं, म्हणजे बाहेर चौकटीच्या बाहेर आणून बाहेरनं काढून मग ते जाळून टाकायचं.
हं. हां. अच्छा. हं, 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 हं.
हां, ते सगळं जाळून टाकायचं.
मग बाहेरच जाळलं ना ते?
म्हणून सर्व जे काय बाहेर असं हो, हो, बाहेर बाहेर जाळायचं. हो, बाहेर जाळलं आणि पाय वगैरे धुवून मग हे. पण आता तेव्हा तिच्याकडे आम्ही राहिलो नाही ना, त्यामुळे आम्ही तिकडेच तिच्या घराच्या बाहेरच जाळलं आणि पाय धुवून आम्ही परत इकडे आमच्या घरी आलो.
हं. अच्छा. हां, हां.
जेव्हा ती हां, असं असं. पण ती ॲटलीस्ट तयार झाली यायला, जे ती येत नव्हती ना.
किती छान ताई. मग तेच ना.
हो, ती राहायला पण नाही म्हणायची मला, तुम्ही राहू नका इथे, असं हे करायची.
हं.
मला पण नव्हती राहून द्यायची. म्हणजे ते असं विचित्र. आणि ती मोठ्या मोठ्याने घरामध्ये तिथे ओरडायची, दार आपटायची वगैरे, बाजूवाला सांगायचं.
हं.
खूप मी पोलिसांना वगैरे पण टाकून विचारून विचारलं, पाठवलं, हे केलं, सगळं असं झालं.
हं.
म्हणजे एवढं मोठं तिचं आजारपण होतं.
मग तेच ना.
मी तर आजारपणचं नाव सांग.
आणि हे आपण आता समजून घेतलं पाहिजे आत्ताच्या पिढीने, कारण ना हल्लीच्या मुलांना स्ट्रेस एवढा आहे, सगळीकडनं जगात वेगवेगळं ऐकायला येतं आणि ना अशाने मुलं थोडे नाही म्हटले तरी शारीरिक आजार सगळ्यांना दिसतो ताई, पण मानसिक आजार दिसत नाही, समजत नाही पटकन लोकांना आणि त्यामुळे तुम्ही इतकं छान हँडल केलं ना ताई तिला, खरंच स्वामींनीच तुम्हाला ही शक्ती दिली.
हं. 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 हं, हं, हं. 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 हो, हो, खरंच स्वामींनी मी म्हणजे अक्षरशः मी रडायची. लोकं म्हणतात नाही रडायचं देवाच्या पुढे, पण माहिती नाही काय आता मी बघून स्वामींकडे म्हणजे हसते, आता रडायला येत नाही, मी खरंच सांगते.
बरोबर, बरोबर.
आणि आणि म्हणजे असं अनुभव आला म्हणजे एवढा चांगला त्यांचा मला, की ॲटलीस्ट ती इथे आली सगळं व्यवस्थित, नाही तर मला 2 तास जायला तिच्याकडे लागायचे बसनी वगैरे असं बस या.
हो. बापरे! बघा.
आणि मग आणि तेव्हा मी जॉब होती, मी पण जॉब करत होती, पण नंतर माझा जॉब पण गेला मार्चमध्ये.
अच्छा.
म्हणजे जॉब सांभाळून कसं केलं असतं तिला पण हे करून ना असं.
किती धावपळ. हो.
हो, आणि परत ती पडली घरातनं पण, आणि एकटी राहिलेली, मग जेवण खाण नाही, काय नाही, ती शक्ती तिला काय देत नव्हती करायला का माहिती नाही, हे करायला असं म्हणून ह्या मग औषध पाणी तर होतंच नंतर.
बाई गं. हो, हो.
आता व्यवस्थित बरी झाली, म्हणूनच म्हटलं कधी एकदा मी शेअर करेन की तिचं आता मार्गाला लागू दे.
हं. हां, हां.
हं.
आणि तुम्हाला बघा अनुभव आता तुम्ही म्हणजे आपल्या चॅनलचं तर वैशिष्ट्यच आहे.
आता ती डॉक्टर. हं.
म्हणजे की इथे आपल्या चॅनलला जो जो अनुभव शेअर करतो त्याला नक्कीच अनुभव चांगले येतात पुढचे अजून.
हं.
ती इतकी ठणठणीत होईल ना ताई, म्हणजे तुम्हाला ते स्वप्नवत वाटेल सगळं पुढचं.
हो. हं, हं. हं, हं. तेच आता तेच मला कालच बसलो होतो बाहेर, असंच पहिलं आता आठवण नाही काढत मी, पण असंच काहीतरी मी तिला बोलली होती काल एक क्रिस्टल दिसला खडा, तर म्हटलं तू सांगायचीस ना दगड आहे हिरे आहेत म्हणून डायमंड, तर बोलले हो मम्मा, पण मलाच माहिती ना तेव्हा मला काय झालेलं ते, असं बोलले.
हं, हं. हां, हां. आई गं!
हो, तिला ते सायकॉसिस झालं होतं ना असं.
बरोबर, खरं आहे.
ते पण होतं, ते पण होतं आणि आता आता हे पण आहे, म्हणजे असं ते पण बाहेरचं तर गेलंच. तिला लास्ट टाइम पण इंडियामध्ये आलं तेव्हा पण असंच होतं सांगितलं होतं, ते आम्ही येऊन केलं होतं.
हां.
पण आता मला हे कुठे दाखवणार, काय करणार, पण हे तुमच्या चॅनलमुळे म्हणा किंवा असं मला केंजळे नंबर मिळाला आणि त्यांना केला फोन आणि त्यांनी मला ही सेवा दिली.
हं. हं.
आणि आता पण दादा माझे लगेच फोन उचलतात, सांगतात मला.
हं.
आता पण त्यांनी माझ्यासाठी सेवा दिली आहे मला स्वतःसाठी करायला.
हो ना? बरं. किती छान वाटतं ताई असं ऐकायला.
ते मी करतेच आहे.
अगदी मन भरून येतं.
हो.
असं वाटतं काय करावं त्या स्वामींसाठी.
हो, हो, हो.
<chuckles>
तेच आता माझी मी गेले अक्कलकोटला गेलेली आहे मी जेव्हा आली तेव्हा माझी बहीण वगैरे तर तिकडे जाते गिरगावमध्ये आहे. पण मला आता बघू स्वामी कधी अक्कलकोटला, मला त्यांनीच एकाने मला फोटो दिलेला आहे स्वामींचा, की स्वामी समर्थ भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हां, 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 हां. हां, हां.
तो फोटो आहे माझ्याकडे आणि अक्कलकोटवरून आणलेला छोटासा आहे.
अरे वाह!
हां, फक्त माझ्याकडे मूर्ती वगैरे काही नाही आहे, पण आहे.
हां, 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 हां.
आता मी रोजची माझी असते सेवा, सारामृत वाचतेच आणि जप करते, तारक मंत्र म्हणते, पण हिच्यासाठी मला हे असं व्यवस्थित झालं सगळं, ते तुम्हाला शेअर करायचं होतं म्हणून बस एवढंच मी तुम्हाला.
हं. नाही, बरं झालं शेअर केलं आणि ती करते का काही थोडंफार तरी?
ती काहीच करायची नाही, पण आता ॲटलीस्ट उदबत्ती देवाकडे येऊन उदबत्ती लावते आणि हात जोडते स्वामींना, एवढं तरी करते.
बरं, बरं.
तिने करायला पाहिजे खरं.
हां, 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 हां. बरोबर. तिने केलं तर अजून छान होईल खरं.
तिने करायला पाहिजे खरं.
होईल, ते पण होईल, पटकन होईल बघा ताई.
चालेल, मी तिला तेच सांगते आता, ह्या ॲटलीस्ट तू काहीतरी नाही म्हटलं तरी नाव तिला सांगितलेलं आहे गुरुचं काहीतरी नाव, म्हणजे काय स्वामींचं तरी नाव घेतलं पाहिजे ना.
हं. हां. हो, हो. खरं.
या गुरु या.
खूप छान. मी शेअर करते हां ताई.
हां चालेल हा ताई, thank you. मला तुम्ही लगेच रिप्लाय केला, म्हणजे कॉल केलात आणि पटकन हे.
<chuckles> हो ताई, तुमची वेळ आणि आपली इंडियाची वेळ ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो ना, म्हणून मी आधी फॉरेनचे असतील ना कॉल त्यांच्या आधी घेतेच घेते.
हां हां, नाही कारण आता मी तुम्हाला म्हटलं ना की मला जर मिळालं ना तर मी करीन पटकन. तर आता ते प्लॅन चेंज केलं त्यामुळे करायला आहे इंटरनॅशनल कॉल, तर काही नाही प्रॉब्लेम झाला.
हां, हां. बरोबर, बरोबर.
हां हां चालेल हां, नमस्कार ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
Okay, thanks.
Shri Swami Samarth ताई.
Bye. Shri Swami Samarth. या.